मित्रांनो पाहू शकता शेळीचा सौदा समोर चालू आहे, लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत.
लक्ष्मी द्या की
मला तेवीसला भक्कल जण भावून गेले तर हे बघा, तुम्हाला द्यायची काय खरंच?
लक्ष्मी द्या ना तुम्ही मागा द्यायची खरंच द्यायची बाबा काय आली सांग.
हा, जाऊ दे, तेवीसला राहू द्या.
मी काय तुम्ही हे बघ, लक्ष्मी शब्द हे बघा लक्ष्मी शब्द मी साडे साडे पाच पाच मी काय म्हणालो पाच साठ तुम्ही घातलं का साडे चोवीस तुम्हाला द्यायची का?
हे बघा, आम्ही कदूळ झालं मला बघायला होतं. हा, येड्यावानी करू नका. नाही हो.
मला माहित आहे.
हा, कसं आहे, राहू द्या, खरंच राहू द्या.
या शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
मी काय म्हणालो लक्ष्मी
शेळी पाहू शकता, हिच्या खाली दोन पिल्ले आहेत.
कदूळ झालं, आम्हीच बघायला होतो बाबा, तुम्ही लक्ष्मी काढू नका. आम्ही राईट, आम्ही करू झालं तुमचा सौदा तर आम्ही बघायला होतं.
नाही नाही आम्ही मी काय म्हणालो भाऊ तू काय कर फक्त पाचशे पाचशे रुपयासाठी करू साडे चोवीस रुपये असेच मिळत नाही
तर घेऊन टाका, घेऊन टाका. शेळी चांगली आहे,
ये ना काय समजूत
तुम्हाला द्यायचे असेल द्या गेले आता.
नाही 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 ते साहेब ते साहेब कमी नाही तुम्हाला मी सांग तितके असले तर घेऊन जा मोकळं मनाला उगा घासच बस नका.
हिशोबानं तुम्ही मोकळे म्हणून सोडा, सोडा मोकळे.
नाही देतो देतो द्या द्या लक्ष्मी पाचशेसाठी हे करता
नाही नाही
तितक्या नाही पाचशे मी सांगाल तुम्हाला द्या नोट काढा द्या मागा
सौदा चालू आहे मित्रांनो.
लक्ष्मी
नाही नाही, तुम्ही तुम्ही तसं करू नका, तुम्ही तसं करूच नका.
तस पन्नास नका देऊ दहा डिसेंबर द्या हो तसं नका तसं नका रुपया द्या पाचशे तर तुमच्या आम्ही घेणार नाही.
नाही अहो, तुम्ही सगळे सगळे पैसे घ्या हो. शंभर द्या.
हा म्हणा म्हणा नाही ते लक्ष्मी शब्द असं म्हणायचे असं देतो म्हणून नाही त्याच्या काय साडे चोवीस असले घेऊन जाणार राहू द्या.
नाही, आम्ही म्हणलं तुम्हीच म्हणून तुम्हीच म्हणा. नाही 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 नाही,
नाही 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 ते दिलेले मी काय म्हणा शंभर माझं का किती देत नाही येणार का तुम्हाला नाही नाही
तुम्ही पाचशे घाटीत बसायले, आम्ही कसं झालं बघायला तर. होय हो, बोलायला ते माणूस
किती म्हणले काय?
तिचे अठ्ठावीस म्हणले दादा चोवीस पंचवीस पर्यंत द्यायची.
हा अठ्ठावीस सांगली का?
हा अठ्ठावीस सांगितले चोवीस पंचवीस पासून देऊन टाकायची.
ठीक.
म्हणा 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 काढा काढा इकडे पा तिकडे पा तिकडे पा नका काढू म्हणा म्हणा साठ काय
बरोबर. तिकडे काय वाहत नाही बाबा, तिकडे काय वाहत नाही युट्यूबवर. अहो फोटो निघू द्या हो. काय नाही, तुम्ही सांगा सांगा हो द्या
म्हणा नाही मी सांगितलं
सौदा चालू आहे मित्रांनो, समोर पाहू शकता.
तुमचा हो द्या, लाईव्ह सौदा चालू आहे, जाऊ द्या, युट्यूबवर
खूप चांगली शेळी आहे मित्रांनो, हिच्या खाली दोन पिल्ले आहेत.
नाही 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 नाही
जाते तुमचा.
तुम्हाला आज मित्रांनो मी पूर्णाच्या शेळी बाजाराचा लाईव्ह सौदा काय चालू असते ते
दहाला
काय असेल तर घेऊन
दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो.
अठराला नाही काही.
पाहू शकता समोर.
पाच
राम राम.
पाचशे साठ लावू नका मन मोकळा घेऊन जा.
चांगली आहे, तुम्ही पाचशेसाठी अडून धरायचे बघा, आता कसं जमत.
दुसऱ्या मी काय म्हणालो ऐकायला का पिले पाच मग चहा दूध काढायची
हे बघा, तेवीसच्या वर कोणी गेलं ना, आम्ही
पाचशे असले पाहू नको
तुमचा मीडिया
पाचशे साठ बकरे झाले दादा
माझ्या
पाच बकरे तुम्ही याचा घाट्यात मी काय सांगा तुम्हाला इमानदार सांगायला तुम्ही हे करत बसायचे.
काय सांगायला याची किंमत?
हिचे सांगितले तर अठ्ठावीस हजार सांगितले सौदा चालू आहे.
बघा अठ्ठावीस हजार.
हो
अठ्ठावीस हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो, सौदा चालू आहे.
हा
अरे एक पाट बकरा आहे, शेळी चांगली आहे, उगा पाचशे रुपये राहिले, द्यायचा काही सर?
काढा दादा काढा द्या.
एवढ्याला मागली शेळी, चोवीस ला मागली म्हणून.
आमच्या
चोवीसला मागली का?
हा पंचवीस ला सोडायची समजा.
दादा काय होतं तुमच्याकडून होत्या का मदत काय का नाही हे करा.
हा
हो, पुन्हा याच्यावर सगळे
पंचवीस ला सोडायची मीडियावाला सांगा, पंचवीस ला सोडायची.
हो सांगितलं ते का चालू द्यायचं चालू आहे.
हजार रुपयासाठी शेळी सोडणार का?
पंचवीस ला काय कस करायचं मग?
घेणार कोण आहे? चला घ्या, काढा पैसे,
पाट बकरा शेळी चांगली आहे, काळी आहे.
काढा पैसे.
साडे नाही, ह्या बरोबर संग आपले हे झालेलं आहे.
जाऊ द्या हो तुम्ही. हो ते झाले ते इथं मीडियाला दाखवा ना तुम्ही पंचवीस. इकडे द्या काय द्या तुम्ही. आयडिया इथं घ्यायची घ्या की फटकं. काढा की हजारात पैसे याला द्या ग, आणि हजार कमी.
शेळी आहे काळी.
खरंच म्हणले होते हो.
पंचवीस हजार रुपये,
काय येड झाले तुम्ही, द्या म्हणाल पैसे तर पैसे का नाही.
पंचवीस हजार रुपये कारेगावकर.
हा राहते तर लावा की दोरी ती घेतली म्हणून त्याला माहित पाहिजे मीडियावाल्याला.
नाही, पाचशे साठ हे केलं ते साठ चोवीस ला मागितली, मी साडे चोवीस द्यायची मग त्याला.
हा, मागले त्याला
मागितली मागितली
मामू,
घंटा झाले सौदा चालू आहे आमचा.
ओ मामू,
लोक मागायला मागून झाले का आम्ही डायरेक्ट
सौदा चालू आहे मित्रांनो.
तुमच्या मन मोकळ्यानं करा, काय करायचं करा.
शेतकऱ्या व्यापाऱ्याने पंचवीस हजार किंमत सांगितली आहे आणि शेतकऱ्याने साडे
शबीर भाई.
द्या बरं का द्या
साडे चोवीस हजार रुपये सांगितले,
द्या पाचशे द्या.
काढा.
मागली तेवढ्याला तर घ्या टाक ना आता.
चोवीस हजार रुपये.
माणसार कसं
ते घे दे की पैसे,
मागले तेवढ्याला
दे रुपये काढा. गेलं किती चालू दे की
नुसतं बोलायला लागा तोंडाने. दे पैसे
काढा द्या
दे.
नाही, मग ते हे करायला ते
तुला काय करायचं दे पैसे म्हणून संपला विषय.
रुपया देऊ नका तुम्ही जा.
हो का हो?
तेवढं
तुम्ही म्हणले तेवढ्याला,
म्हणलं तेवढ्याला, आम्ही म्हणलं तेवढ्याला, आम्ही चोवीस ला मागली बघा.
ते तुम्ही केवढ्याला म्हणले? ते साडे चोवीस म्हणाले.
हा हा हो का?
ठोका चोवीसला जाऊ दे.
चोवीसला तर मग ते हिवायला द्या
आमच्या गावातलं गिरायक आहे.
म्हणलं,
ठोका जाऊ दे. नाही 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 काहीच नाही, निम निम नाही काय नाही, जाऊ दे आता. ते आमच्या गावातले
मित्रांनो समोर पाहू शकता चोवीस हजार रुपयाला शेळी सुटलेली आहे.
हा हे बघा, हे नोटा मोबाईल माणूस
चोवीस हजारला घेतलेली आहे मित्रांनो.
याचा हप्त्याला याचा बैलाचा बाजार मोठा करा आमच्या जरा.
तुम्ही
म्हैशीचा बाजार वाढवा म्हणा त्याला.
पूर्णाचा शेळी बाजाराचा लाईव्ह सौदा बघलेला आहे मित्रांनो. कोणाला आवडत असेल व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो.
बाजार भडकला आपल्या पूर्णेचा, खूप पैसा यायला पूर्णेचा.
असे तुम्हाला शेळीच्या काय बाजारभाव तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चोवीस हजार रुपये शेळी सुटलेली आहे.
शंभर हिसाब दिला तुम्हाला? हिसाब घेतला का वापस पोरांनी? करा का घेतला का शंभर वापस?
शंभर आता राहू दे.
काय समजू माहिती.